पाच गाड्यांमध्ये लढत चालवली, एक बाद झाला. पड्याल चौघ जण पळतात, चौघांच्या सुंदर असे लढत आहे. आड्याला गडाला संभाजीनगरकर, पड्याला गडाला केसनंद वडकीकर. सुंदर अशी गाडी पळती आड्याल सम्राटची गाडी, अच्युत ड्रायव्हरची गाडी आणि निर्वाद वर्चस्व. आता क्वार्टरचं पण
बादच आहे का बाकीच्या? हा बघा अगोदर.
दुसरा सेमी, दुसऱ्या सेमीत एकला बडे बाबा मच्छिंद्रनाथ, दुसरा जयमला बसना अभय भैया आवरे शरणो कैला शिवाय संभाजीनगर. दोनला पद्मा एंटरप्राइजेस शिवा फॅन्स क्लब वासुंदे. तीनला रोकडेश्वर बसून बाळासाहेब निवृत्ती भेगडे घोटावडे. दोन मध्ये सहा गाड्यांमध्ये धुरळा उडायला लागला. नसीब नसीब की बात है, कुणाच्या नसीब 1,51,000 कडे वाटचाल होणार आहे. अरे सुंदर अशी गाडी पळते, कोण होते फायनलला पात्र? पड्या लक्ष आर्याल गणा आणि संतोची ड्रायव्हिंग अतिशय सुंदर. आर्याल लक्ष आणि रायफल आणि पड्याल गजा आणि स्वराज आर्याल गणा भाव VIP Rana. Semi final दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक 3 मधून पलीगाडी रोकडेश्वर पासून बाळासाहेब निवृत्ती भेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांमध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यांमध्ये कसा धुरळा उडतोय. रणसंग्राम चालू आहे. निमित्त अविनाश भाऊ केसरी आणि मैदानातील तिसरा सेमी अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. पर्याल अर्जुन आणि सुंदर आहे. आर्याल इकडून लढत देतोय आणि शेवटच्या क्षणाला काटा की लढत झाली. सुंदर अशा पाच गाड्यांमध्ये बाकीच्या लढत चालवली. कोण होत फायनलला पात्र? सगळ्यांचा कस पणाला. आर्याल विक्रमी खरेदी पळतीय चिमण्या आणि चिक्याची गाडी पर्याल लढत देतोय पाखऱ्या. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व शाकीरचा.
सेमी फायनल 4चा निकाल. निकाल गाड्यांमध्ये लढत चालवली. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि पाचवा सेमीचा मान कुणाच्या नसीबी आहे? आड्याल्या कडेला रायफल आहे, पड्याल्या कडेला सोन्या आणि बावऱ्या. अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत नाही, निर्वाद वर्चस्व आहे. सेमी फायनल 5चा निकाल. निकाल निकाल. सेमी फायनल 5चा निकाल. तास क्रमांक 5 मधून पलीकडे मोर्यापासून सिया समीर सेटवाडकर दरेवाडी पुणे, काव्या राहुल सेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा एक नंबराला विजय. बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या वासुडला 6 मध्ये सुंदर अशा 6 गाड्या पळत होत्या, त्यातली एक गाडी बाद झाली. 5 गाड्यांमध्ये अटीतटीची लढत चालू आहे. पर्याल ब्लॅक ब्लॅकचा साज आहे, तिकडे लक्ष आणि हरण्या पळतोय. आड्या इकडे सुंदर अशी लढत येतात नेवरीकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. चला 5 जणांमध्ये परत धुरा उडायला लागला. गुलाल दडलेला, कशा दडला बैलगाडी मालकांच्या बैलांच्या एकाचं जूम मोडलं तरी सुद्धा गाडी पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय. पर्याल छोटू दुरकरीची आणि छोटूच निर्वाद वर्चस्व आहे. जोट मोडले तरी गाडी पळत होती. एलवी कुंजीर यांच्याकडे या ठिकाणी
अहो घ्या की राव, स्कॅनर आणा की.
सेमी फायनल 7. या चला पंच निकाल घ्या आणि मेगा सेमीचे बजर दिला जातोय. परदेशी गाड्या येऊ द्या, मेगा सेमीचे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
छोटे इथे.
सेमी फायनल आजचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल आजचा निकाल. तास क्रमांक 4 मधून बलवडी स्वराज ईश्वर नरोटे, गुम्मी तालुका बुलढाणा, शिवशंभो आणि सिकंदर. 1,51,000 रुपयाचा मानकरी कोण होणार? लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पळाला. सुंदर अशा गाड्या पळतात. मधी चिमण्याने चिक्या पड्या तिकडं सुंदर आणि अर्जुन आहे आणि शेवटी टाप टाकला. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळाली.